करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
या ठिकाणी मिसळ पे चर्चा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलाय, काय सांगा?
कोल्हापूरमध्ये खासदार संजय दादा मंडलिक यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीने महायुतीच्या वतीनं संपूर्ण कोल्हापूर शहरामध्ये जवळजवळ 60हून अधिक ठिकाणी मिसळ पे चर्चा अर्थात नमो संवाद हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आतापर्यंत 25 ते 30 कार्यक्रम झाले. खरं तर हा मेळावा नाही, हा लोकांशी संवाद, त्याचं नावच आहे नमो संवाद. लोकांशी संवाद साधण्यासाठी आम्ही जागोजागी जात आहोत आणि लोकांच्या भावना आपल्या सरकारविषयी काय या जाणून घेत आहोत. खरं तर मोदीजींनी गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये एवढ्या योजना केल्या म्हणून आम्ही विरोधकांवर टीका न करता आम्ही 10 वर्ष केलेल्या कामाचा हिशोब जनतेसमोर मांडतोय. देशातील जवळजवळ 140 कोटी लोकसंख्येपैकी जवळजवळ 80 ते 90 कोटी जनतेला वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते आयुष्यमान योजना असेल, मातृवंदना योजना असेल, शौचालय संदर्भात इज्जतघर योजना असेल, अशा अनेक योजनांचा लाभ मिळाला. त्या संदर्भात आणि ज्यांना मिळाला नाही त्यांना ह्या योजना मिळाव्यात यासाठी सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचत आहोत. आणि निश्चितपणे कुठल्याही सर्वेमध्ये जर आपण बघितलं, आपणही सर्वे केलाय की देशामध्ये मोदींचं सरकार पुन्हा येणार तिसऱ्यांदा हे निश्चित आहे. फक्त जागा 350 येणार का 400 विरोधकांचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं नक्की आहे की 400 पार 100% होणार आहे आणि यामध्ये कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार खासदार संजय दादा मंडलिक या 400 पार मध्ये निश्चितपणे असणार आहे.
ठिकठिकाणी आता तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, लोकांच्या काय अपेक्षा आहेत?
खरं तर आता आपण नक्की चांगला प्रश्न विचारला. ह्याच्या पूर्वी जाहीरनामा प्रत्येक पक्षाचा सादर केला जायचा वर्षानुवर्षे. मला तर वाटते की काँग्रेसचा जाहीरनामा वर्षानुवर्षे तोच होता, फक्त साल आणि दिनांक बदलायचा, जाहीरनामा प्रसिद्ध झाला. परंतु भारतीय जनता पार्टी तसं नाही. भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्याकडं, संकल्प या वचनाकडं अत्यंत गांभीर्याने देशाची जनता बघते. कारण आपण बघितलं असेल की 500 वर्ष न सुटणारा प्रभू श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी स्थापन झालं. जे म्हणत होते की 370 कलम रद्द झाले तर रक्ताचे पाट वाहतील, रक्ताचं सोडून द्यावं, घामाचा थेंब पण कुठं व्हायला नाही. आणि 370 कलम रद्द होऊन खऱ्या अर्थानं काश्मीर भारतामध्ये विलीन झालं. त्यामुळं निश्चितपणे जनतेला सुद्धा माहिती आहे की जनतेच्या अपेक्षा कुणाकडे असतात, जो पूर्ण करू शकतो त्यांच्याकडून. आणि म्हणूनच मोदी सरकारकडून जनतेच्या आणखी अपेक्षा असणं साहजिक आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे आता?
जागोजागी लोकांचा, विशेषतः महिला वर्गाचा अत्यंत उत्तम असा प्रतिसाद आम्हाला लाभतोय. आणि त्याच उत्स्फूर्तपणे आम्हाला असं म्हणतात की तुम्ही आम्हाला सांगता याचा आनंद आहे, तुम्ही जरी आमच्याकडे आला नसता तरी 100% आम्ही मोदीजींनाच मतदान केलं असतं.